मी पांडू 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 दोडके नाडा नाडा नाडा. काय नाही, मी एक पिक्चर तयार करतो. पिक्चर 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 चित्रपट स्वतः. आणि मला एका हिरोईनची गरज आहे. तुम्ही दिसताय सुंदर, तुम्ही नाचताय सुंदर. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही माझ्या चित्रपटामध्ये हिरोईनचं काम कराल का?
मी?
हो. अजय पिक्चर जबरदस्त आहे, टेन्शन नको घ्या. स्टोरी लोकेशन सब ओके आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही. हिरोईन पाहिजे आपल्याला. तुम्हाला सांगतो, माझा चित्रपट निघाला तर पुरा नाही का फेमस होईल, फेमस. मग तुम्हाला माहिती आहे नाना कोंडके? हा, मला नाना कोंडके तुम्ही समजा. हा, त्यांच्या चित्रपटात बघा ना, त्यांची एंट्री कशी होती रेड्यावर, पण माझ्या पिक्चरमध्ये माझी पहिलीच एंट्री माझी गद्यावर आहे. हसला का? अरे तुम्ही ऐकून हसता, लोक पाहून हसतील. मग मजा बघा. कसा वाटला प्लॅन आपला?
मला वाटतं दादा कोंडकेंचा पुनर्जन्म झाला की काय.
नाही, सध्या दादा कोंडके नको म्हणा मला, हा पांडू दोडके म्हणा. पण आडनावा सेम आहे, दोडके कोंडके आहे, कोंडके आहे की नाही?
पण कोंडके साहेब,
बोला, दोडके म्हणा, दोडके.
दोडके दोडके साहेब, मला सांगा, तुमच्या चित्रपटात सुद्धा दादांच्या चित्रपटासारखे द्विअर्थी डायलॉग्स राहणार आहेत का?
हा, त्यांचे डायलॉग काही दिवरती होते का? अंधेरी रात में दिये तेरे हात में होते का? मी नाही त्यातली कडीला आतली. लोक समजायची उलटा, असं नाही काय. हा, पण मस्त दिसता जी तुम्ही. माझ्या चित्रपटात काम करा हिरोईन म्हणून. Welcome, स्वागत आहे तुमचं माझ्या चित्रपटात. आता का करू
तुमचे हे फूल मला ना खूपच आवडले.
अजी, बहुत टॅलेंट आहे आपल्यात, बहुत टॅलेंट आहे.
तुम्ही असं पण काम करता?
बस सगळ्याच करतो आपण.
हो,
विचित्र माणूस आहोत, कुठून काही गाऊन टाकतो तुम्ही. आपल्या वाट नाही जावा जास्त आपण पांडू
वाटते तुम्हाकडे बघितल्यानंतर वाटते.
वाटते की नाही? पण तुमचे नाही का मस्त वाटायची हे welcome म्हणता तुम्ही.
काय काय
हे नाही का पायातलं?
बूट बूट.
हो, काळे काळे आहेत का नाही म्हणून म्हणलं का होतं पण आहे का हे.
तुमचे पण छान आहे.
हा माझी अशीच एक ओळख म्हणजे आज खेळता खेळत करतो
आता मी हे घरी न्यायचं की तुम्हाला वापस द्यायचं?
नको द्याजी. Welcome ji, welcome ji, welcome ji.
घरीच घेऊन जाऊ म्हणता.
माझा आता मी का करू म्हणतो, पण नक्की तुम्हाला जेवढा पैसा पाहिजे तेवढा मी देईन, पण माझ्या चित्रपटात काम करा म्हणजे करा तुम्ही.
मला एक सांगा पांडुसाहेब, मी काय म्हणते, जसं तुम्ही आता हे चित्रपट काढणार आणि मला हिरोईन घेणार, तर काही फीज वगैरे?
बोला. तुम्ही टेन्शन नको घ्या, पिक्चर सुपर हिट झाला, पैसा कमवला का तुम्हाला देतो. आता पहिले कसा, पहिले गॅरंटी नाही ना. आता मी का करू म्हणतो लुसी मॅडम.
मला हिरोईन भेटली, लोकेशन ओके आहे, सगळं ओके आहे, पण सर थोडंसं फायनान्स नाही भेटला आपल्याला, त्याच्यामुळे जेव्हा फायनान्स भेटेल तेव्हा पिक्चर होईल. पण तुम्ही टेन्शन नको घ्या, तुम्ही सिलेक्ट करा बिलकुल हिरोईन एक नंबर, हिरोईन सुपर घेतो ना, तुम्ही काय टेन्शन घेता? नाही भेटला हिरो तर मी आहोत.
पण मला सांगा, आता मी हिरोईन बनणार, माझा हिरो वेगळा राहणार आणि आता तुम्ही पण चित्रपटात काम करणार ना, तुमची हिरोईन कुठं आहे?
हो हा, मी मेन हिरो. माझी हिरोईन आता येत आहे, पाहण्याची आली समजा.
येत आहे का?
सांगा हो काही, तुम्हाला मेन रोल आहे, ते साईड हिरोईन ठेवू दिला. याल ना, मस्त दिसताची, एक नंबर,
हो. Thank you Pandu साहेब.
एक नंबर दिसता. असे पाहिजे, असं मॉडेल पाहिजे, एक नंबर नाही का? नाही तर आमच्याकडे गावठी आहे पुरा. काही नाही जी, आहे एक आपला.
रे पांड्या, वा वा, मस्त गुलछर्रे उडवत आहेस ना. थांब, तुझा आता भूतच उतरवते आणि चपलीशिवाय भूत उतरत नाही.
पद्धत आहे का, पद्धत आहे का? हा? एवढ्या चांगल्या पोरी समोर, एवढ्या मॅडम समोर माझा काही हिंसा करते तू?
इन्सल्ट असं मला बागेत बोलवलं होतास हा, आणि या मॅडम सोबत मस्त गुलू गुलू.
ए बाई, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे.
माझा
हो, माझा आणि यांचा काही संबंध नाही.
नाही नाही आहे, नाही आहे. तू माझी हिरोईन हो, नाही पिक्चरची हिरोईन हो.
यांनी मला पिक्चरसाठी म्हटलं म्हणून मी थांबली. आणि हो, मी सांगते तुम्हाला, ही तुमची बजाज एमिटी आहे ना, हे तुम्ही आपल्याच जवळ ठेवा आणि सांभाळून ठेवा, नाहीतर याच्या कार्बोरेटर मध्ये कचरा जायचा.
हो मॅडम, बजाज एमएटी नो आहे, बुलेट हो बुलेट. मग नाही, काही नाही, मजाक हो,
हे घ्या तुमचे फुल, मला काही नको, मी निघते.
असं मजाक.
काय तुमची वायफळ बाई.
काका जाऊ द्या ना तिला.
बाप रे, वायफळ म्हणते.
मजाक मजाक नाही का?
ती कमाल म्हणाव नशिबाची. मी एक शोधत आहो तर मला भेटत नाही आणि याले दोन दोन.
ए, दोन नाही, एक मान, नाहीतर जीभ काढून हातात दे.
बापरे, डेंजर डेंजर.
भयानक बाई. अरे बाबा,
नहीं, हीरोइन बदलाना पडेगा यार.
पांड्याच्या कांड्या व्हायला वेळ नाही लागत.
काय बदलशील?
काहीच नाही.
हिरोईन बदलशील? हिरोईन बदलशील?
नाही.
लक्षात ठेव पांड्या, तुझ्या कांड्या केल्याशिवाय राहणार नाही मी.
तू पिक्चर काढत आहे?
नाही, दंडाची प्रेस करत आहो. पिक्चर्स काढतो पिक्चर. तुला सांगतो, एक नंबर ढासू पिक्चर होला आपला. अरे स्टोरी लोकेशन ओके आहे का नाही? हिरोईन भेटली आहे, हिरो भेटला, कास्टिंग ओके आहे, पण नाही फायनान्सर नाही भेटला ना, पैसा नाही तर शूटिंग सुरू कसा करू?
कोण का पांडू, तू चिंता करू नकोस.
हा हा,
अरे मी तुला मिळवून देईन फायनान्स.
अरे बापरे, खरंच ना?
मग अरे बिलकुल, माझा मित्र आहे तो, तुझ्या पिक्चरले पूर्ण फायनान्स.
हा झाला मग, झाला. आता तू हिरोईन बनायला तयार होती फक्त आता.
खरंच का?
बापा पैसा भेटला, शूटिंग चालू.
हा बस बाय, मी काय म्हणतो, मी उद्या भेटतो.
हा बरी हा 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 हो जाऊ ना.
हा, आपण त्याच्याकडे जाऊ, ठीक आहे?
हा बिलकुल बिलकुल, आपण डायरेक्टर आहोत.
मग पुरा तुझा पिक्चर झालाच म्हणून समज.
ठीक आहे ठीक आहे, या.
बाय.
आज सारा एक हिंदुस्तान को उड़ाई और पूरा डिपार्टमेंट उड़ा दूंगा। इस्माइल, वो साला कुत्ता आया ना अभी तक?
क्या बात है अफरोज भैया, इतने बौखलाए हुए क्यों हो?
हाँ, बात तो ऐसे कर रहा है जैसे कुछ मालूम ही ना हो।
क्या आपको मालूम नहीं हमारा ट्रक पुलिस ने पकड़ा?
क्या बात कर रहे हो आप? अरे पुलिस को कैसे मालूम, उन्हें कैसे पता चला?
यही तो मैं आपसे जानना चाहता हूं कि राज सिवा मेरे और आपके किसी को मालूम नहीं था। फिर बताओ, पुलिस को कैसे पता चला?
अफरोज भैया मुझसे क्या पूछते हो, जबकि इस मिशन को हम दोनों अंजाम देने वाले थे। हम तो। अफरोज भैया, कहीं आप मुझ पर शक तो नहीं कर रहे?
ऐसा नहीं है, हमारा लाखों का नुकसान हुआ है और पुलिस भी अलर्ट हो गई है।
तो फिर पुलिस भी अलर्ट हुई तो फिर अफरोज भैया हमें कुछ दिनों के लिए खामोश रहना
बिल्कुल नहीं, हाथ पे हाथ धरे बैठने से काम नहीं होगा। हमें विधान भवन उड़ाना है। लाओ लाओ।
और पूरी प्लानिंग के साथ करना पड़ेगा ये।
आएगा। चलो, पूरा 1.5 किलो है।
1.5 किलो? अरे पूरा शहर उड़ाना है क्या? और विधान भवन बोलो तो वहां पे पुलिस का पहरा भी तगड़ा होगा।
नाकामयाबी देख के मेरे हौसले कभी परास्त नहीं हुए। मुझे देखना है तेरे हिंदुस्तान की बर्बादी।
मैं चलता हूँ।
इस्माइल, अब हमारा काम होगा, अब होगा हिंदुस्तान बर्बाद, हिंदुस्तान मुर्दाबाद, इस्लाम जिंदाबाद।
खबरदार जर कोणी फोडण्याचा प्रयत्न करत असेल
रखो.
तर तुमच्या उस्तादचा खात्मा केल्याशिवाय राहणार नाही. काय वाटलं तुम्हाला? हम हिंदुस्तानियों ने क्या हाथ में चूड़ियां पहन के रखी है? अब बोल बे साले दडियल, ही रामची भूमी आहे, कृष्णाची धरती आहे. याच धरतीवर तुम्ही अशांती माजवताय. या गावातील प्रत्येक वीर, या गावातील प्रत्येक मुलगा हा देशभक्त म्हणून निर्माण झालाय. आणि या देशभक्ताला जर कोणी डिवचण्याचा प्रयत्न केला ना, तर हिंदुस्तान की कसम तुम सब लोगों की कबर खोद के रख दूंगा मैं.
साले हाथ में तमंचा लेके बात करता है.
हाँ? साला मार तो बहुत खाया लेकिन गाली भी दिया. अशी तुमची वृत्ती आहे. एक लक्षात ठेव, या देशातील प्रत्येक वीर जन्माला आलाय तो फक्त या देशभक्तीसाठी. आणि इथे जर तुम्ही अशांती माजवण्याचा प्रयत्न केला ना, तर याद रख, हा विजय तुमच्या खोपडी उडाल्याशिवाय राहणार नाही. या देशातील प्रत्येक वीर आणि या वीरातील प्रत्येक देशभक्त फक्त आणि फक्त तुमचा खात्मा करण्यासाठी जन्माला आला. तेव्हा माझ्या भारत देशाकडे तुम्ही नजर उचलून जरी बघितलं ना, तर हिंदुस्तान की कसम तुम्हारा पाकिस्तान राख हो जाएगा. साला नामर्द, हिंदुस्तान जिंदाबाद. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है.